हाय फ्रेंड्स, Kitchen Katta या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय चीज कॉर्न मॅगी. मुलांची खूप फेवरेट असते. त्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये बटर घातलं आहे. तुम्ही हवं असेल तर तेल घालू शकता. त्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आहे. ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, कारण बऱ्याच मुलांना कांदा आवडत नाही. कांदा छान परतून घेतला आहे. त्यामध्ये आपण कॉर्न घालून घेऊयात. हे कॉर्न बॉईल केलेले नाही आहेत. कांद्यासोबत आपण आता कॉर्नसुद्धा परतून घेऊयात आणि त्यामध्ये आता आपण एक ग्लास पाणी घालणार आहोत. एक मॅगी पॅकेटसाठी मी इथे एक ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. मॅगीचे पॅकेट कट करून घेऊयात आणि आपण त्यामध्ये जो मसाला असतो तो ह्या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. अजून कुठलेच आपण ॲडिशनल मसाले जास्त वापरणार नाही आहोत. त्यामध्ये आपण मॅगी तोडून घालून घेऊयात. मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी एक चीज क्यूब घालते आहे. छोटा जो अमूलचा चीज क्यूब असतो तो मी कट करून घेतला आहे, तो घालून घेऊयात. हे सर्व घालून त्यामध्ये आपण थोडंसं ऑरिगॅनो घालणार आहोत. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टेस्ट आवडत असेल तर घालायचं आहे. इथे आपण ना मीठ किंवा लाल तिखट असं काहीच वापरणार नाही आहोत, कारण ऑलरेडी मॅगी मसाल्यामध्ये मीठ असतं. झाकण ठेवून आपण मॅगी शिजवून घेऊयात. मॅगी शिजत असताना कॉर्नसुद्धा बॉईल झालेत आणि चीज छान मेल्ट झालेला आहे, पाहू शकता. पाणी सर्व आटलेलं आहे. छान मॅगी बनवून तयार झाली आहे. गरम गरम मॅगी सर्व करून घेऊयात. पाऊस पडत आहे, मस्त गरम गरम मॅगी खायला खूप छान लागते आणि मुलांना तर काय आवडतेच आवडते. तर इथे ही मॅगी मी सर्व करून घेते. त्यामध्ये आपण एक चीज स्लाइस घालणार आहोत वरून. चीज मॅगी म्हटल्यावरती चीज तर येणारच. मस्त चीजी चीजी मॅगी खायला खूप टेस्टी लागते. हे चीज आपण त्यामध्ये मिक्स करून घेऊयात. अजून वरून थोडासा ऑरिगॅनो घालायचा आहे. इथे तुम्ही पेरी पेरी मसालासुद्धा वापरू शकता, पण मी ही माझ्या मुलीसाठी बनवते आहे, त्यामुळे मी इथे कुठलंच तिखट वापरलेलं नाही आहे किंवा कुठलाच मसाला वापरलेला नाही आहे. छान हे मिक्स करून घेतलं आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा.